Shri Swami Samarth. स स्वामी समर्थाचे नामस्मरण हे मनाला शांती मिळवून देते. स्वामी समर्थांचे काही संदेशही असेच आपल्याला आयुष्यात मार्ग दाखवण्यासाठी उपयोगी ठरतात. जर आत्मानंद मिळवायचा असेल तर जीवनात नेहमी त्याग करायला शिका. जर आपल्या नशिबाने आपली साथ सोडली तर मरायचे नसते, तर स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. जीवनातील मागील आठवणी आठवून काही रडायचे नसते, तर पुढच्या भविष्याचा विचार करून जगायचे असते. आपल्या कर्तृत्वाने आपण घडवत घडतो हे महत्त्वाचं असते. त्यामुळे जीवनातील कोणत्याही संकटांना कधी घाबरायचं नसतं. जीवनात स्वप्नांना वाटेवर चालताना कधी एक ठेच लागली तर था म्हणून थांबायचं नसतं. धैर्यानं पुन्हा त्याच वाटेवर चालायचे असते. हिऱ्यामुळे जशी दागिन्यांची किंमत वाढते, तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. आपल्याला आयुष्यात वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत कधीच विसरू नका. एखाद्याला आयुष्यात वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त एक ले लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो. तुमच्या पाप पुण्याचा हिशोब हा होतोच. अडचणी ह्या आयुष्यात नसून त्या आपल्या मनात असतात. ज्या दिवशी आपल्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. माणसाची कदर करायला शिका. ना कधी आयुष्य परत येते ना आपल्या आयुष्यातील माणसं. भोळा बाबळा स्वामी राय अक्कलकोटी, भक्त येऊन कधी ना रिकामा जाई. जो आला स्वामी दारी त्याची झोळी सुखाने भरून जाई. ज्याने त्याने ठरवायचे असते आपापले लक्ष, संकटे कितीही येतो स्वामींचे असते सर्वत्र लक्ष. ज्यावेळी जाशील तू असा काळोखात त्यावेळी तुझी सावलीही तुला सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नको, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात. जाणिले समर्थ तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणून ओठावर असते फक्त श्री स्वामी समर्थाचे नाव. आयुष्याचा मार्ग हा दुर्गम दुर्गम अवघड डोंगर घाट, श्री स्वामी समर्थ विन कोण दाखवील वाट. ध्येयाचे साध्य ध्येयाचे साध्य करणे कितीही कठीण असो वा जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. जेव्हा सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तेथून साथ देतो मी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काय तोटा आहे आपल्या मा भाग्याला समर्थाचे पाय आहेत डोके ठेवायचे. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, स्वामी आहेत ना आपल्या मार्गदर्शनाला. तुम्ही जर या स्वामींच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.